Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. राज्यातील प्रमाणित लेखापरीक्षकांची राज्यस्तरीय संघटना Auditors Council and Welfare Association Maharashtra राज्य या संघटनेचे तिसरे वार्षिक अधिवेशन तपोभूमी नाशिक येथे संपन्न होत आहे. दिनांक 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2025 रोजी होत असलेल्या या निवासी स्वरूपाच्या अधिवेशनास महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब, सहकार आयुक्त माननीय दीपक तावरे साहेब, याचप्रमाणे अपर निबंधक माननीय राजेश जाधवर साहेब यासह विविध मान्यवर उपस्थित राहून आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित राहणाऱ्या सर्व लेखापरीक्षकांसाठी कौन्सिलने अत्यंत चांगल्या दर्जाची निवासी व्यवस्था केलेली आहे. याचप्रमाणे महिलांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था हेही या अधिवेशनाचे एक वैशिष्ट्य आहे. 5 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या आपल्या ऑडिटर्स कौन्सिलने लेखापरीक्षकांच्या विविध मागण्यांसाठी, येणाऱ्या विविध अडचणींसाठी सहकार खात्याकडे नेहमीच पाठपुरावा केलेला आहे. यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यशही मिळालं आहे, हे आपणास माहीत आहेच. याच पद्धतीनं याच कामातील एक पुढचा टप्पा म्हणून नुकतेच कौन्सिलनं महाराष्ट्र राज्य हायकोर्टाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आहे. आपणा सर्वांना माहीत आहेच की 10 कोटीपेक्षा जास्त ठेवी असणाऱ्या पतसंस्थांचं ऑडिट करण्यासाठी शासनानं नियमांमध्ये बदल करून आपणाला मज्जाव केलेला आहे. यामुळं या संस्थांचं ऑडिट न करणं ही बाब सर्वच लेखापरीक्षकांसाठी अन्यायकारक आहे. अनेकदा पाठपुरावा करूनही यश न मिळाल्यानं कौन्सिलनं याबाबत कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आणि नुकतेच संभाजीनगर खंडपीठामध्ये याबाबत एक रिट पिटिशन दाखल केली आणि याचा पाठपुरावाही सुरू केलेला आहे. आपल्या यापूर्वीच्या अनुभवास लक्षात घेता आपणालाही याही याचिकेत नक्कीच यश मिळेल आणि आपणाला 10 कोटीपेक्षा जास्त ठेवी असणाऱ्या पतसंस्थांचं ऑडिट करण्याचा मार्ग मोकळा होईल असा आम्हाला विश्वास वाटतो. आपल्या लेखापरीक्षक बांधवांसाठी नेहमीच प्रयत्नशील असणाऱ्या कौन्सिलच्या कार्यास पाठिंबा म्हणून आपण सर्व लेखापरीक्षकांनी नाशिक येथे उपस्थित राहावं असं लेखापरीक्षकची राज्यस्तरीय संघटना ऑडिटर कौन्सिल यांचा एक प्रतिनिधी म्हणून मी श्रीकांत चौगुले आपणास आवाहन करत आहे. आपलं सर्वांचं नाशिक येथे मनपूर्वक स्वागत आहे.